सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.
काय तयारी आहे आणि कोणत्या पद्धतीनं बंदोबस्त असणार आहे?
जे नांदेड महानगरपालिका इलेक्शन होणार 15 आणि 16, त्यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणावर प्रतिबंधक कारवाईची नियोजन आतापर्यंत झालेली आहे, ज्यामध्ये की जवळपास 2 लोकांवर आचारसंहिताच्या पिरियड, छोटा पिरियडमध्ये आम्ही 2 लोकांवर MPDAची कारवाई, 4 इस्मांवर 55, 56, 55, 56, 57 BP act प्रमाणे कारवाई हद्दपारची केलेला आहे. 93 महाराष्ट्रात दारूबंदीप्रमाणेवर जे सराईत दारूबंदीच्या गुन्हेगार होतात त्यांच्या असा 9 लोकांवर कारवाई केलेला आहे. तसेच जवळपास 500 प्लस आरोपीवर आम्ही 163ची काही काळासाठी जे आपण हद्दपार करतो हा कारवाई करणार. तसेच यामध्ये आपण जवळपास 100पेक्षा 96 असा पब्लिक मीटिंग, जे आपण म्हणतो मोहल्ला कमिटीच्या मीटिंग आम्ही घेत आहोत, ज्यामध्ये SP पासून आमचे पोलीस स्टेशन इन्चार्ज पर्यंतचे लोक इन्व्हॉल्व्ह होणार आणि कसा आपण शांततामध्ये इलेक्शन करू यावर मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार. तसेच जे बंदोबस्त आहे त्या दिवशी त्यासाठी आमचे जवळपास 1500 पोलीस अंमलदार, जवळपास 1300 होमगार्डचे जवान, एक SRPFची कंपनी, 6 RCPच्या प्लाटून आणि असा एक मोठा बंदोबस्त नांदेड सिटीमध्ये त्या दिवशी, वोटिंग दिवशी, काउंटिंग दिवशी आणि एक रिहर्सलची दिवशी आम्ही ठेवत आहोत. तो जवळपास एक मोठी तयारी नांदेड पोलिसनं यावेळी केलेला आहे आणि मला वाटतो की जर पब्लिक सहकार्य करतील तर आम्ही नांदेडमध्ये फ्री आणि फेअर इलेक्शन इन्श्युअर करू.
निवडणुकांच्या कालावधीमध्ये बऱ्याचशा भाषणांमध्ये राजकीय नेते जाती धर्माचं वातावरण निर्माण करतात, त्या संदर्भात वॉच ठेवण्यासाठी पोलिसांची काय तयारी असणार आहे?
त्यासाठी आमचे FST flying squad surveillance team असतो, तसेच आमची VST पण असतो, व्हिडिओ स्क्वॉड सर्व्हिलियन्स टीम, जे RO आणि DEOचे मार्गदर्शनमध्ये काम करतो. तर त्यावर जर काही असा निदर्शनास आला किंवा काही असा घटना घडलेली आहे तर 100% आपण पोलीस त्यांची फिर्याद घेऊन पोलीस कारवाई करतील.
पोलिसातील जिल्ह्यातील पोलीस जे आहेत त्यांचे काही खांदेपालट झालेले आहेत का, किंवा जिल्ह्यात अंतर्गत असणारे किंवा इथलचे रहिवासी असणारे पोलीस अधिकारी इकडे तिकडे बदलण्यात आलेत का?
जे SECच्या जे गाईडलाईन्स आहे, स्टेट इलेक्शन कमिशनचा गाईडलाईन्स, त्याप्रमाणे आम्ही सॅम्पलिंग आणि डिप्लॉयमेंट करतो आणि त्याची जी पूर्तता ऑलरेडी नांदेड पोलीसनं केलेलं आहे.
सर, निवडणुकीमध्ये पैसे वाटपाचे प्रकार अनेक वेळा घडतात, आतापर्यंतचा इतिहास आहे. पैसे मिळाल्याशिवाय लोक मतदानाला बाहेर येत नाहीत. या अनुषंगानं पैशांची आवक जावक होते, याच्यावर काय नियंत्रण कसं राहणार?
असा आपण जनरलाइज्ड स्टेटमेंट देणे पण योग्य नाही राहणार की पैसे शिवाय कोणी येत नाही.
पण हा जर असा प्रकार घडला तर जसा मी सांगितलं, एक मल्टी एजन्सी वर्क असतो हा, ज्यामध्ये की पैसे किंवा असा दुसरा निगेटिव्ह इन्सेंटिव्हवर कसा आपण रोकथाम करू, त्यासाठी आमची FSTची टीम, BSTची टीम, आमची पोलीसची यंत्रणा एक दिवसापासून आणि आता कॅम्पेनिंगच्या वेळी आपण जास्त लक्ष ठेवू आणि सिटीमध्ये हा प्रमाण कमीत कमी होऊ त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
शहरामध्ये किती CCTV कार्यान्वित आहेत आणि या दरम्यान वॉच असणार आहे पोलीस प्रशासन?
शहरमध्ये जे सध्या पब्लिक CCTV system नांदेडमध्ये नाही. आमचे जे दुकान असो किंवा प्रायव्हेट इस्टॅब्लिशमेंटवर किंवा आमचे काही बिल्डिंग्स जे आहे प्रशासकीय, तिथला CCTV कार्यरत आहे आणि त्याच्यावर आपण लक्ष ठेवणार. पण त्याच दिवशीसाठी आम्ही ड्रोन हायर करतो. आमची स्वतःचा ड्रोन आहे, कलेक्टर ऑफिसचा ड्रोन, आणि तसेच आमचे बॉडी वॉर्न कॅमेरा सुद्धा नांदेडमध्ये त्या दिवशी आम्ही ठेवत आहोत. आणि प्रत्येक पोलीस स्टेशन आणि पॉईंटवर आम्ही व्हिडिओग्राफी सुद्धा करणार. तो जे काही असा अनुचित प्रकार घडणार त्यांच्या आपण प्रयत्न करणार की व्हिडिओमध्ये रेकॉर्ड करू आणि त्याचप्रमाणे त्यांच्यावर कारवाई पण करू.
निवडणूक अनुषंगानं आवाहन.
निवडणूक अनुषंगाने मी आवाहन करणार की हा लोकशाहीचा एक पर्व आहे, त्योहार आहे. तुम्ही मोठ्या संख्यामध्ये, स्पेशली आमचे जे यंग तरुण आहे ते मोठ्या संख्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट करा. पण जे गाईडलाईन्स आहे, आचारसंहिता आहे आणि SOP आहे त्याच फॉलो करून करा. अदरवाईज पोलीस तुमच्यावर किंवा जे कॅन्डिडेट्सचा रिप्रेझेंटेटिव्ह असेल किंवा क्रिमिनल एलिमेंट्स किंवा कम्युनल एलिमेंट्स त्यांच्यावर 100% आम्ही कारवाई करणार. आणि काही डिस्टर्बिंग एलिमेंट्सचा ऑलरेडी आम्ही रिकॉग्निशन चिन्हित केलेला आहे आणि त्याचप्रमाणे त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करणे चालू आहे.
नवीन वर्षाच्या बद्दल बोला.
सर सरत्या वर्षाला
नवीन वर्षबद्दल सर्व नांदेडकरला, सर्व आमचे मीडियाचे सहकारी, सर्व आमचे स्टाफला खूप खूप आम्ही शुभेच्छा देतो. यावर्ष नांदेडमध्ये शांतता आणि सुव्यवस्था, कायदा सुव्यवस्था, पोलीस प्रशासन अजून चांगला करू यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
थोडंसं व्यवस्थित फक्त एवढंच.
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल Jeevan Jyoti news.